आज आपण उन्हाळी वाळवणातला अजून एक पदार्थ तयार करणार आहोत, ती म्हणजे मुगाची वडी. मग तुम्ही याला वडी म्हणा, वडे म्हणा, सांडगे म्हणा, तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आता आमच्याकडे मुगाची वडी याला म्हणतात, तर आज ही मुगाची वडी आपण करू. आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी पोकळ खुसखुशीत ही वडी झालेली आहे. इथे मी ही वडी अगदी थोड्या प्रमाणात केली आहे, कारण माझ्याकडे मागच्या वर्षीची वडी पण अजून बाकी आहे. तर ही वडी आपण तयार केली ना तर 1 वर्ष काय 2 वर्ष टिकेल. बघितलं, ही वडी 1-2 वर्ष चांगली टिकते. यासाठी मी भरपूर टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या वडीसोबतच याची चमचमीत भाजी कशी करायची हे पण आज मी इथे शेअर करणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल Mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची अगदी साधी सोपी रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला डाळ भिजत टाकायची आहे. तर इथे मी 1 कप मूग डाळ घेतली. ही बिना सालीची मूग डाळ आहे, ती घ्यायची आहे आपल्याला आणि ही आपल्याला 4 ते 5 तास भिजत घालायची आहे. आता वडी आपण करणार सकाळी, ठीक आहे. तर मग त्यासाठी समजा जर तुम्ही 8 वाजता 9 वाजता करत असाल तर थोडं पहाटे लवकर उठायचं, 4-1 वाजता उठायचं आणि ही डाळ भिजत घालायची. आता मी काय केलं, ही मला वडी एक 11 वाजता वगैरे करायची होती, म्हणजे सगळी कामं वगैरे आवरल्यानंतर. म्हणून मी काय केलं, जेव्हा सकाळी आयुषच्या शाळेसाठी सकाळी जेव्हा मी उठते तेव्हा सगळ्यात आधी ही डाळ भिजत घातली. आता या डाळीला भिजून 4 ते 5 तास झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता डाळ छान भिजलेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी या चाळणीवरती ही डाळ ठेवली आणि यातलं पाणी सगळं निथळतपर्यंत हे असंच ठेवलं. एक 10 ते 15 मिनिटं असं ठेवून द्यायचं. त्यानंतर आता ही जी डाळ आहे ती आपल्याला वाटायची आहे. ही डाळ वाटताना तुम्ही पारंपरिक पद्धतीने पण वाटू शकता. आता माझ्या आईकडे असा पाटा वरवंटा आहे, तर या पद्धतीने ती डाळ बारीक करते, पण मी अजिबात हे करत नाही, मी मिक्सरलाच बारीक करते. आत्ता माझ्याकडे हा माझ्या मैत्रिणीचा पाटा वरवंटा होता, म्हणून मी थोडीशी डाळ यामध्ये केली आणि थोडीशी डाळ मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. तर तुम्ही पारंपरिक पद्धतीने या पद्धतीने ही डाळ बारीक वाटून घेऊ शकता. वाटल्यामुळे काय होतं, डाळीला एक छान टेक्स्चर येतं, त्याला एक चव चांगली येते, कारण डाळ जी आहे ना ती ठेचली जाते, अजिबात अशी कट होत नाही किंवा बारीक होत नाही, छान व्यवस्थित ही ठेचली जाते. त्यामुळे या डाळीचा खूप सुंदर असा फ्लेवर आपल्या या वडीला येतो. तर तुमचं चॉईस आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता.
हे बघा, थोडी डाळ मी मिक्सरमधून पण बारीक करून घेतली. आता या डाळीला आपल्याला छान फेटायचं, चांगले 5 ते 7 मिनिटं याला फेटायचं, त्याच्यामुळे ही डाळ हलकी होते आणि आपल्या वड्या ज्या आहे त्या छान अशा आतमधून खुसखुशीत आणि अशा पोकळ होतात. जर पोकळ वड्या आपल्या झाल्या किंवा अशा छान खुसखुशीत वड्या झाल्या ना की जेव्हा आपण त्याची भाजी करतो तर त्या लवकर शिजतात. आणि जर आपली वडी अशी घट्ट झाली किंवा ती तुटत नसेल, आतून खूप अशी कच्ची असेल, तर मग जेव्हा आपण त्याची भाजी करतो तेव्हा ती भाजी पण शिजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे ही फेटण्याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. इथे थोडासा वेळ तुम्ही देऊ शकता, म्हणजे 5 ते 7 मिनिटं हे फेटायचं आहे. क्वांटिटी जास्त असेल तर थोडा जास्त वेळ पण लागू शकतो, पण डाळीचा थोडासा पांढरासर रंग येतपर्यंत याला फेटून घ्यायचा आहे. आणि मिक्सरमध्ये बारीक करताना आपण एक 2-3 मिनिटं चांगलं त्याला बारीक करायचं, म्हणजे काय होतं मिक्सरमध्ये पण ती फेटली जाते. हे बघा, तुम्ही बघू शकता डाळीचा थोडासा असा पांढरासर रंग आलेला आहे. तर इतपतच आपल्याला ही डाळ छान फेटून घ्यायची आहे. आता आपण वडी तयार करायला घेऊ. आता जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर टेरेसवर जायचं, जिथे भरपूर ऊन लागत असेल, कंटिन्यू 7-8 तासाची ऊन आपल्याला कंटिन्यू यायला पाहिजे आहे, तर त्यासाठी तुम्ही टेरेसवर जायचं आणि छान तिथे एक प्लास्टिक अंथरायचा आणि वडी टाकत बसायचं. आता जसं मी सुरुवातीला सांगितलं की माझी ही क्वांटिटी खूप कमी आहे, तर मी असं ताटावरती प्लास्टिक ठेवलं आणि या पद्धतीने वडी टाकून घेते. तर इथे माझ्या 2 छोट्या ताटांवरती, म्हणजे एक मोठी ताट आणि एक अगदी छोट्या ताटीवरती माझ्या एवढ्या वड्या बसलेल्या आहे. आता आमच्याकडे या वडीमध्ये कुठलेच फ्लेवर्स ॲड करत नाही, म्हणजे मीठ म्हणा, लसूण, तिखट, हळद काहीच ॲड करत नाही. ही वडी अशीच केली जाते. जर तुम्हाला या वडीमध्ये काही फ्लेवर्स ॲड करायचे असेल, जसं आलं लसूण पेस्ट किंवा लसूण आणि मिरचीची पेस्ट किंवा लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट पण घालू शकता, हळद घालू शकता, तिखट घालू शकता. बरेच जण ओवा जिरे पण घालतात, ते पण घालू शकता, बारीक करून घालायचं आहे. पण आमच्याकडेही अशीच केली जाते, म्हणून मी याच पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. तर ही विदर्भ स्टाईल आहे. तुम्हाला कशी करायची आहे, तुम्हाला कशी वडी आवडते मला कमेंट करायला विसरू नका. वडी तोडण्याची किंवा वडी करण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. माझी आजी यांना याच पद्धतीने करायची, म्हणजे आजी मग त्यानंतर आई, असं हातानेच या वड्या तोडल्या जातात. तर मी पण याच पद्धतीने या वड्या करून घेते. हे बघा, या पद्धतीने माझ्या वड्या करून झाल्या आहे. आता या मी सुकवून घेणार आहे. तर मी हे 2 ते 3 दिवस सुकवून घेणार आहे. वडी टाकणे किंवा वडी करणे अगदी सोपं आहे, पण यामध्ये टिप्स भरपूर आहे. जसे की टिप नंबर 1, सगळ्यात पहिले जेव्हा आपण डाळ बारीक केली तर ती खूप वेळ फेटून घ्यायची आहे. फेटल्यामुळे ती हलकी होते आणि आपल्या वड्या मस्त खुसखुशीत होतात. त्यानंतर टिप नंबर 2, ती चांगल्या उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये 2 ते 3 दिवस वाळवायच्या. जर त्या कडक उन्हामध्ये आपण वाळत टाकल्या नाही तर त्याचा आंबट असा वास येतो आणि त्या जास्त दिवस टिकत नाही आणि लवकर खराब होतात.
तर हे बघा, आपल्या वड्या 2 दिवस छान उन्हामध्ये वाळल्या आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान अशी पोकळ आणि खुसखुशीत आपली ही वडी झालेली आहे. अशी चांगली कोरडी वाळलेली वडी असेल ना तर ती छान जास्त दिवस टिकते आणि वर्ष 2 वर्ष अजिबात या वडीला काहीच होत नाही. चला आता या मुगाच्या वडीची मस्त चमचमीत भाजी तयार करूया. त्यासाठी मी अर्धा कप इथे वडी घेतली किंवा वाटीने वगैरे मोजत असाल तर अर्धी वाटी इथे वडी घेतलेली आहे. आता या वडीला सगळ्यात आधी तळून घेऊ. त्यासाठी इथे मी 3 टेबलस्पून तेल घेतलं. तेल तुम्ही कमी घेतलं, तेलाचं प्रमाण कमी घेतलं तरीही चालेल. आता याच तेलामध्ये आपण भाजी पण करणार आहोत, तर मी इथे संपूर्ण तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये ही वडी तळून घेऊ. अगदी लो गॅसवरती आपल्याला ही वडी एक 2-3 मिनिटं तळून घ्यायची आहे. तळल्यामुळे ही वडी अजूनच खुसखुशीत होते आणि चवीला पण खूप मस्त लागते. तर हे बघा, या पद्धतीने आपली वडी तळून झालेली आहे. अगदी लाईट रंग येतपर्यंत तळून घ्यायचं आणि काढल्यानंतर परत याचा रंग थोडासा बदलणार आहे. ही वडी थंड होतपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करून घेऊ. तर आपल्याला फक्त कांदा बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी या मिक्सरच्या पॉटमध्ये आलं लसूण पेस्ट बारीक करून घेतली होती याआधी. तर यामध्येच मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट ठेवलेला आहे आणि यामध्येच 3 मीडियम साईजचे कांदे असे बारीक करून घेतले. हे बघा, अगदी छान बारीक झालेले आहे. आता हे वडी तळलेल्या तेलामध्ये 1 मोठी वेलची आणि 2 छोटी तमालपत्र मी यामध्ये घातली. याचा फ्लेवर खूप छान येतो भाजीला. त्यानंतर जे आपण कांदा बारीक करून घेतला आहे ते यामध्ये घालू. आता हा कांदा थोडा गुलाबी रंगावर परतवून घेऊ. या कांद्याला पटकन तेल सुटावं आणि पटकन परतला जावा म्हणून मी यामध्ये थोडंसं मीठ घालते. तर हे जे मीठ आहे ना ते पूर्ण भाजीला जेवढं लागणार आहे तेवढं मी पूर्ण इथे मीठ घातलं. तर इथे 1.5 चमचा मी मीठ घातलंय आणि परत परतवून घेऊ. तोपर्यंत आपण जी वडी आता तळून घेतली आहे त्याला थोडं बारीक करून घेऊ. थोडं क्रश केलं ना की ती पटकन शिजते. आणि आमच्याकडे एकदम अख्खी वडी खाल्ली जात नाही, कोणालाच आवडत नाही, थोडीशी बारीक केलेली आवडते आणि ती शिजायला पण पटकन शिजते, म्हणून मी पण या पद्धतीनेच करते. हे बघा, आपली वडी छान बारीक झाली आहे. याच पद्धतीने मी सगळी वडी अशी बारीक करून घेते. हे बघा, सगळी वडी मी बारीक करून घेतली आणि कांदा पण तोपर्यंत सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे, जसं हळद, तिखट, मीठ, धणे जिरे पूड. पाव चमचा मी इथे हळद घातली, 2 चमचे तिखट घालायचं आहे. ही भाजी जी आहे ना थोडीशी चमचमीतच छान लागते, तर इथे तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवा नॉर्मल भाज्यांपेक्षा. त्यानंतर 1 चमचा मी इथे धणे जिरे पूड घातली. मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर जर चाखून बघायचं, जर थोडं कमी वाटलं तर मग तुम्ही नंतर ॲडजस्ट करू शकता, पण आत्ताच इथे मीठ घालायची गरज नाही, आपण ऑलरेडी घातलेलं आहे. हे छान मिक्स करू, अगदी 30 सेकंदाला परतवून घेऊ. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये जे आपण कांदा बारीक करून घेतला त्यातलंच पाणी थोडं घालू आणि याला थोडं तेल सुटतपर्यंत परतवून घेऊ. आणि हो, इथे मी पाव चमचा गरम मसाला पण घातलेला आहे. ठेवणीतला जो नेहमीचा तुमचा गरम मसाला असेल तो घालायचा आहे. आणि मी इथे संपूर्ण आत्ताच घालत नाहीये, थोडा आत्ता घालते आणि थोडा शेवटी घालणार आहे. आत्ता घातल्याने काय होणार, जी आपली भाजी आहे ना त्याला छान एक चव येते, म्हणून मी थोडासा जेव्हा आपण तिखट मीठ वगैरे घालतो तेव्हा आपण घालते. हे बघा, याला थोडं तेल सुटत आलं की आपल्या ज्या तळलेल्या वड्या आहेत ज्या आपण बारीक करून घेतल्या त्या यामध्ये घालू आणि या मसाल्यासोबत अगदी 1 ते 1.5 मिनिटं परतवून घेऊ. इथे झाकण बंद करून घ्यायचं आहे. झाकून आपल्याला 1-2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता वड्यांनी संपूर्ण पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून जसं आपल्याला रस्सा पाहिजे त्या पद्धतीचं इथे करून घ्यायचं आहे. ही भाजी करताना रस्सा थोडासा जास्त ठेवा, कारण वडी पाणी ॲब्झॉर्ब करतं आणि मग नंतर रस्सा थोडा ड्राय होतो. तर थोडं पाणी असलेला रस्सा इथे आपल्याला लागणार आहे. तुम्हाला कितपत पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी 1 ते 1.5 कप पाणी घातलेलं आहे, थोडं थोडं करून घातलेलं आहे, म्हणजे या आपल्या भाजीला खूप छान अशी तर्री येणार. किंवा तुम्ही याऐवजी गरम पाणी पण घालू शकता. तर मग जर गरम पाणी घालायचं असेल तर एकदाच गरम पाणी घातलं तरीही चालेल. आणि याला 10-15 मिनिटं छान शिजू द्यायचं. ही वडी शिजायला थोडासा वेळ लागतो, जरी आपण इथे बारीक केलेली आहे तरी 10-15 मिनिटं याला छान शिजू द्यायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. आणि हे बघा, इथे मी आता झाकण उघडून बघते, इथे 10-15 मिनिटं झालेली आहे आणि आपली भाजी पण छान शिजलेली आहे. आणि आपल्या भाजीला तुम्ही बघू शकता किती मस्त तवंग आलेला आहे तेलाचा. तर हे बघा, आपली भाजी तयार आहे. मी यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालते, थोडी कोथिंबीर घालू आणि आपली ही भाजी खायला तयार आहे. चला आता आपण ही सर्व करू. हे बघा, अशी मी भाजी तयार केलेली आहे. मी अशी कन्सिस्टन्सी ठेवली आहे, तुम्ही तुम्हाला जशी आवडेल तशी कन्सिस्टन्सी ठेवू शकता. ही आपली चमचमीत वडीची भाजी चपातीसोबत आणि राईससोबत दोघांसोबत पण अप्रतिम लागते. आज मी इथे चपात्या केलेल्या आहे, सोबत मी पापड ठेवलेला आहे भाजलेला. आणि हा आपल्या उडदाच्या पापडाची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे, ती अजूनपर्यंत बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. तुम्ही बघू शकता भाजलेला पापड पण किती छान फुललेला आहे. त्यानंतर थोडा कांदा ठेवला आहे, या भाजीसोबत कांदा खूप अप्रतिम लागतो. आणि आपली गरमागरम चमचमीत वडीची भाजी. तर आज मी लंचला ही अशी थाळी तयार करून घेतली आणि ही वडीची भाजी इतकी अप्रतिम झाली होती, तुम्हाला सांगू. वडीची भाजी तेव्हाच छान होते जेव्हा वड्या आपण चांगल्या करतो. जर वड्या कडक राहिल्या तर ही भाजी पण अजिबात चांगली होत नाही. या वड्या पण खूप कडक राहतात आणि खाण्यात मजा येत नाही. मला पर्सनली थोडीशी क्रिस्पी वडी आवडते, पण सगळ्यांनाच आवडतं असं नाही, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की ती कच्ची आहे भाजी. तर म्हणूनच वड्या आपल्या इथे खूप छान शिजलेल्या राहणं आवश्यक आहे. तर तुम्ही बघितलं जे मी वड्या दाखवल्या त्याच पद्धतीने इथे वड्या करून घ्या आणि इथे मी सांगितलं त्याप्रमाणे चमचमीत ही वडीची भाजी तयार करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे बघा वडी किती मस्त शिजली आहे, तुम्हाला इथे दाखवत आहे आणि इतकी अप्रतिम झाली होती. चला मी तर खूप एन्जॉय केलं, तुम्ही पण अशी वडी तयार करा आणि या पद्धतीने भाजी तयार करून मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या वड्या कशा झाल्या ते. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.